संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी शिवारात आज दिल्ली गुप्तचर विभागाला माहितीनुसार पुणे गुप्तचर विभाग व संगमनेर शहर पोलिसांच्या मदतीनं आरोपी रजनीकांत रहाणे या युवकास घरातून काही मुद्देमालासह जप्त करण्यात आले. या संदर्भात DYSP Kunal Sonawane यांनी अधिक माहिती दिली आहे.
गुंजाळवाडी गावच्या शिवारात एका घरामध्ये जे Department of Revenue Intelligence Agency आहे, त्यांना त्यांच्या मिळालेल्या गोपनीय माहितीवरनं छापा कारवाई झालेली आहे आणि याच्यामध्ये त्यांना काही या संबंधाने साहित्य प्राप्त झालेले आहे. सदरचा आता गोष्टीचा आता कारवाई चालू आहे आणि FIR नोंदवण्याची प्रक्रिया याची चालू आहे. साहित्य सापडलेलं आहे, ते जप्त करण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडे जे काही छापण्यासंबंधीचे काही प्रिंटर किंवा पेपर, प्रिंटिंग पेपर असेल, त्या संबंधाने इतर काही साहित्य सापडलेलं आहे.
संगमनेर शहराजवळ बनावट नोटा छापण्याच्या प्रकारामुळे खळबळ माजली आहे. सदर आरोपी हा किती दिवसांपासून नोटा छापत होता व चलनात आणत होता याचा तपास आता दिल्ली गुप्तचर, पुणे गुप्तचर, संगमनेर पोलीस पुढील तपास करणार आहेत. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह प्रतिनिधी किशोर मोहिते, संगमनेर.